नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री विष्णू सहस्रनाम महात्म्य. स्तोत्र पठणामुळे मन सामर्थ्य, मनाची प्रसन्नता वाढते. आपला आत्मविश्वास, कार्यक्षमता आणि उत्साह वाढतो. जीवनातील कोणत्याही अवघड प्रसंगाला तोंड देण्याची हिंमत येते. संकटांचा सामना करण्याची जिद्द निर्माण होते. आपल्याबरोबर ईश्वरी शक्ती आहे या विचाराने मन शांत, स्वस्थ होते. मन शुद्ध होते. इच्छाशक्ती वाढते. सकारात्मकता आणि आशावाद वाढतो. सर्वसामान्य माणसाला संतती, अशुभाचा नाश, संपत्ती, यश, आरोग्य, ऐश्वर्य, विजय, मनशांती, सुयोग्य जोडीदार, सुखाचा संसार, स्वतःची वास्तू, कोर्ट केसेसमध्ये यश, कीर्ती अशा लौकिक फलप्राप्तीची खूप अपेक्षा असते. या सर्व इच्छा प्रत्येकाच्या साधनेच्या आणि श्रद्धेच्या प्रमाणात प्रत्येकाला मिळतातच. पण स्तोत्रपाठ करताना अनंत जन्मांमधील पापांचा नाश होऊन ब्रह्मप्राप्ती, आत्मसाक्षात्कार, आत्मज्ञानप्राप्ती व्हावी अशी इच्छा धरून स्तोत्रपठण करावे अशी आपल्याला नम्र विनंती आहे. विष्णू सहस्रनामाची साधना ही अशीच दिव्य अद्भुत आहे. उपासनेच्या प्रांतात या विष्णू सहस्रनाम साधनेला प्रचंड महत्त्व आहे. गेल्या साडेपाच हजार वर्षांपासून विष्णू सहस्रनामाची उपासना भारतवर्षात अखंड सुरू आहे. महाभारताच्या अनुशासन पर्वातील दानधर्म नावाच्या उपपर्वातील एकशे एकोणपन्नासावा अध्याय म्हणजेच श्री विष्णू सहस्रनाम होय. या अध्यायात एकशे त्रेचाळीस श्लोक आहेत. पूर्वार्धाचे किंवा प्रस्तावनेचे त्रेचाळीस आणि उत्तरार्धाचे किंवा फलश्रुतीचे बावीस श्लोक वगळता मूळ विष्णू सहस्रनाम एकशे आठ श्लोकांचे आहे. प्रत्येक श्लोक हा एका श्वासात म्हणण्याची पद्धत आहे, त्यामुळे एकशे आठ प्राणायाम आपोआप होतात. पितामह भीष्म उत्तरायणाची वाट पाहत शरपंजरी पडले होते, तेव्हा भगवान श्रीकृष्ण यांच्या सांगण्यावरून धर्मराजाने त्यांना काही प्रश्न विचारले. ते प्रश्न म्हणजे, आपल्या मते परमधर्म कुठला?
कोणत्या जपाने मनुष्याची जन्ममरण बंधनातून सुटका होते? सगळ्यात श्रेष्ठ दैवत कुठले? सर्वांचा आश्रय कोण? कुणाची स्तुती करावी? कुणाची पूजा करावी? या सहाही प्रश्नांचे उत्तर एकच होते आणि ते म्हणजे विष्णू आणि विष्णू सहस्रनाम. मग या स्तोत्राचे पठण का करायचे? एक, आपले जीवनदोष, स्वभावदोष नष्ट करण्यासाठी, आपल्या ठिकाणी सद्गुणांची वाढ करण्यासाठी, आपल्या परमार्थ उन्नतीकरिता, आपल्या जी काही कमतरता आहे त्याची पूर्तता करण्याकरिता, माणसाच्या कर्मांचा क्षय करण्यासाठी आणि त्याच्या जन्मोजन्मीची पापे नाहीशी करून शेवटी भगवंताच्या स्वरूपात लीन करून घेण्यासाठी भगवन नाम कार्यरत असते. करवीर क्षेत्रातील धर्मदत्त नावाचा ब्राह्मण सतत विष्णू सहस्रनामाचा पाठ करत असे आणि त्याबरोबर तुळशी अर्चना करत असे. तो ज्या रस्त्यावरून हा पाठ करत करत जात असे तेव्हा वाटेतील पिंपळाच्या झाडावरील एक पिशाचिनी तो पाठ रोज ऐकत असे. आयुष्यभर हा क्रम चालला होता. याचा परिणाम असा की धर्मदत्त म्हणजेच पुढील जन्मातील दशरथ आणि ती पिशाचिनी म्हणजे कौशल्या यांच्या पोटी श्री विष्णूंनी स्वतःचा सातवा अवतार जो श्रीराम घेतला तो परमपूज्य श्री वासुदेवानंद टेंबेस्वामी, परमपूज्य शिर्डीचे साईबाबा, परमपूज्य श्री गुळवणी महाराज, परमपूज्य मामा देशपांडे महाराज इत्यादी कित्येक संत सत्पुरुषांनी विष्णू सहस्रनामाची महती वर्णिलेली आहे. आद्य शंकराचार्य यांनी तर महाभारत ही गाय, भगवद्गीता हे तिचे दूध आणि विष्णू सहस्रनाम हे तिचे तूप असा विष्णू सहस्रनामाचा गौरव केलेला आहे. हे सर्व संत म्हणतात, श्री विष्णू सहस्रनामाच्या पठनाने, श्रवणाने, चिंतनाने मनुष्य सर्व प्रकारच्या संकटातून तरून जातो आणि आपले मनोरथ सिद्धीस नेऊ शकतो. या स्तोत्राच्या शब्दाशब्दामधून अशुभ नाहीसे करणारी परममंगल अशी मंत्रशक्ती भरलेली आहे. विष्णू सहस्रनामाने आपल्या सर्व ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, स्वभावदोष नाहीसे होतात. विघ्ने, संकटे दूर पळतात.